करून घ्या, सोनेरी संधी दौडू नका. आपल्या जीवाची काळजी घ्या, वयानुसार बदल घडवा.
तू बोला न्या काय जे.
काहीतरी दोन शब्द बोल. तर गुड मॉर्निंग गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती. तर आज आम्ही चाललो आहे शर्तीना. शर्तीना चाललो आहे तर बैल बिल एकदम धुवून बिवून रेडी केला आहे. मी आलो लेट, तर तुम्ही बघू शकता बैल फुल रेडी झाला आहे आपला बैल. तर लई दिवस तो आरामात आहे, तर आता रेडी होईल. कोण आहे? चाललो तर निघालेलो आहे आता. बघा कसा एकदम पद्धतशीर काम. टेम्पोमध्ये बसले दोघं जण अजून पुरं आहेत. तर बघा ही आपली बिल्डिंग आहे. निघालो आता, चला तर दाखवतो कंटिन्यू. आलेलो आहे मैदानात. फुल एंट्रीला स्वागताला माणसं होती, त्यांची कमिटी ती बघा एकदम काटे बिटे घेऊन आहे. गाड्या बघा किती आहेत. आलेलो आहे मैदानात. तर आता बैल कुठे उतरवतो ते आमची चालू आहे प्रोसेस. तर ती प्रोसेस बघतो आता कुठं आहे,
तिथे खाली बघू शकतो.
तर बघतो आणि बैल उतरवतो. तर तुम्ही बघा कसली गाड्या आहेत,
जायला हात टाकला जागा नाही यांच्यात कुठं धावतात सगळा मागला इथे तो.
तुम्ही गाड्या बघू शकता किती गाड्या आहेत. त्या गाड्या आहेत. हे फक्त पार्किंग आहे, नंतर दाखवतो आतमध्ये. चला
हे वजीर चेतन भाई.
तर बांधलेलं आहे एकदम कडक काम. अजून एक पायरा येतोय, पायरा ए कुठं ते येतात नाही इथंच.
टी शर्ट काढण्याचा फक्त हेच पर्याय आहे का बैल मारतोय शर्ट घातल्यावर, त्याला वळखत नाही बैलाला शर्ट घातल्यावर कोण आहे ते, त्यासाठी शर्ट काढलेला आहे. Ambassador bowler Pali express Paresh Shelke
पलंग तोडचे आहे, खंबाचे आहे.
पायरा आलेला आहे. मामाने कडक असा छास दिलेला आहे.
नागोरेंचा गावरान मट्टा आहे, कळंबोली रसायनी, मुंबई दादर.
मामा मटण तुम्ही जिरा जलजिरा कमी टाकला,
अकरा वनस्पतीचा मट्टा, जीवाला गारेगार करणारा मट्टा आहे.
मटण काय प्रॉब्लेम नाही होता ना?
गरमीपासून एकदम पोटामध्ये कुलिंग राहतं. आवळा, तुळशी पत्ता, पुदिना आपण जे जेवण करतो पचनक्रिया चांगले होते. आणि तुळशी लिंबूमध्ये आपली पोटातली हीट कमी करतो. तर मट्टा हा जबरदस्त. टी व्ही नाईन मराठी सात जूनला आपली मुलाखत झाली होती आणि आपण सहा हजार माणसातून बरी केलेली आहे ॲसिड शुगरपासून, मट्ट्यापासून. ज्यांना शुगर ॲसिड असेल त्यांनी अवश्य लाभ घ्या. आपला र- नागोरी गावरान मठ्ठा आहे.
मी मिक्स करा.
एक वेळा अवश्य लाभ घ्या. संधीचं सोनं करून घ्या, सोनारी संधी दौडू नका. आपल्या जीवाची काळजी घ्या, वयानुसार बदल घडवा. नागोऱ्यांचा गावरान मठ्ठा जीवाला गारीगार करणारा मठ्ठा आहे.
कसा मामाचा मट्टा आहे, एक नंबर.
आपल्या पोटामध्ये अलगद दादा कोंडके यांची आठवण करून देणारा मठ्ठा आहे.
मामान द्या. आपल्या वजीर सोबत पळणार आहे हा चिंद्रनचा प्रधान. तर हा बैल खूप ॲग्रेसिव्ह आहे, बघा तुम्ही बघू शकता कसं करतोय.
आणि त्यांनी मोबाईल फोन जमा केलेला आहे. कोणाचा असेल त्यांनी आपला पॅटर्न लॉक खोला आणि आपला मोबाईल घेऊन जा.
गाडा.
मी लावतो ना, तू पण जा.
खाली उतरून थांबा का डायरेक्ट असं.
ए तू कसला पळालाय.
मेहबूब आणि मेहरबान बैलाचे मालक कानाशेठ पाटील आलेले आहेत, काना भाऊ, आणि त्यांच्यासोबत आपले सांगुर्लीचे भाऊ आहेत. तर येऊन जेवायला बसू बोलते, लगेच जेवायला बसलो आम्ही. तर जेवतो बिवतो मस्त, तर राहा कंटिन्यू. जेवायला बसतो आता. ये ना पुढे. ती फाटलेली वाटेल घ्यायची ना, याच्यात पाणी उरतं का
सांगतोय काय पाणी देऊ का?
मग? वरती टाक ना, वरती टाक.
लागेल बाई. काय हा ए तेजा ए वरती तर रे वर मी खाली पकडतो इकडची.
प्रॉब्लेम असेल, तुम्हाला असं वाटतं की खाली काय चुकलं असेल तर आपण सभासद आहात, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. मात्र इकडे गाडी वगैरे नका घेऊन येऊ. ज्याचा काय प्रॉब्लेम असेल आपल्याकडे.
तरी दोन शब्द बाईट बीट दे.
अरे ठेव. त्याला इथे काढून बोलू मी.
ते बघ काहीतरी बोल, दोन शब्द काहीतरी
अरे ए इटू बोला ना काय जे
काहीतरी दोन शब्द बोल,
काय बोलू दोन शब्द?
काहीतरी बोल.
काय, चेतनला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चेतनच्या चॅनलला आमच्या, लाईक करा प्रत्येक व्हिडिओला, जास्तीत जास्त शेअर करा चॅनल.
लाईक करा. आता नंतर टाकतो भाऊची बाईट आपल्या गोट्यावर जाऊन टाकतो.
जीत ड्रायव्हर, वय ड्रायव्हर. अरे अन्वेष, चंद्रस.
सर्व गाड्या जाऊ द्या. बघा पाच वाजलेले आहेत, पाच वाजून आठ मिनिटं झाले. चला साला मैदान बंद करायचे, सोडा लवकर. सोडणारे पंच बघा ववलेवाले आपण देखील या लवकरात लवकर. चला लगेच बैल आपल्याला न्यावे लागतील मग.
आणि बघा पुन्हा माथ्यावर गाडीत लक्ष द्या, सुंदर लढत सुरू आहे.
गाडी आल्या माझं सुंदर गाडी बघा, वाघ्या पळतोय आणि तिकडे बघा सुंदर गाडी आहे.
वाघ्याच निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये.
तर निघालेलो आहे, गाडी आपली पडली थोडक्यासाठी. व्हिडिओ दाखवतो, यूट्यूबवरून शोधून टाकतो आपल्या याच्यामध्ये, लाईव्ह होती आपली. तर चला आता निघालोय, खूप टाइम झाला, जायचं एक ठिकाणी. बघा वजीर, चला खतरनाक काम झालेलं आहे, थोडा होतं अर्जित आहे. तर व्हिडिओ कशी वाटली आपली नक्कीच सांगा कमेंटमध्ये, आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.